एक, 1200 1, 12 51 60, 1300 1, 11 51 51 60, 1400 1, 14 25 51 60, 1500 1 25 51 60 70 1600 1, 16 25 25 1700 1, 17 17 17 17 17 17.
11. 11. टाका. 11. 30. 1500. 30. 70. जे मुख्याने बोलते त्याला द्या. द्या शेजाऱ्याला, शेजाऱ्याला द्या.
हा 17 17 17.
200.
2100 1, 2100 1, 11 25 2200 1,
11. 25.
2200.
22 22 22 51 60 2300 1,
60.
11.
23 51 60
51.
2400.
2400 1, 2400 1, 24
11.
51.
51 60
60.
70.
70 2500 1,
2,500.
11.
25 30
30.
51.
51 25 51 25 51 25 51 1 11 1001 11 1101 11 11 11 25 25 51 1200 1, 1200 1, 1200 1, योगेश 1200 1, 1200 1, 12 30 12 30 12 30 किरण पिंगळे 30 12 30 40 40 12 40 51 12 51 12 51 12 51 बालपुंगळे चला 11 25 51 1700 1, 1700 1, 17 17 1800 1, 1800 1, 1800 1, 25 18 25 18 25 18 25 18 25 25 625 30 51 51 651 651 651 70 70 701 701 701 701 701 701 701 कर्डिले 13 70 13 70 कोकणे.
ओके.
11 901 11 1001 11 1011 51 60 70 1101 1101 11 25 51 60 70 1200 1, 1200 1, 12 12 12 25 25 30 12 30 12 30 12 30 11 11 25 51 60 1101 11 51 60 70 1201 1201 12 12 12 25 30 30 12 30 12 30 12 30 11 51 60 60 1101 1101 1101 1101 1101 11 11 11 11 25 30 40
30. 11. 7. 25. 40. 70, 80, 90.
90 1200 1200 1200 1200 30 40 51 60 70 80 90 90 12 90 12 90 रहीम 1 51 51 11 51 60 60 11 60 11 60 11 60 11 60 11 60 बाबू जाधव 11 60 11 60 70 80 90 1200 1200 1200 1200 700 51, 51, 60, 800, 800, 800, 800, 800, 900, 900, 11,
हे त्याला. 51. 70. 90. टाका. 70. 90. दोन टाका.
1000.
1001, 11, 11, 25, 51, 1051, 1051, 1051, 1051, 1051, 1051, 1051, मार्कमुळे. चला. हा.
ते पण आहे.
चला.
मांडा चला.
1051, 1051, 1051, 60, 60, 1060, 70, 70, 1070, 80, 80, 1101, 1101, 1101, 1101, योगेश शेवाळे.
80 करा.
51, 22 51, 22 51, 22 51, 60, 60, 70, 80, 22 80, 22 80, 22 80, बाबू जाधव, 22 80, 22 80, 22 80, रे 2001, 2101, 2101, 2101, 2101, 51, 51, 2201, 2201, 2201, 2201,
11. तिकडे होतो का मी बोललो? 1500, 1400, 1500 टाका.
1500 1, 1600 1, 1600 1, 1600 1, 1600 1, 1600 1, 1600.
त्याला द्या किरण द्या.
गाडी पुढे घ्या, हे नंतर खाली करा, मोठा टाका पहिला.
मोंडा खाली करा, चला.
1600, 16, 16, 16, 16, 16.
वाट्याला 16.
हा मोठा वेगळा आहे. 16, 16, 16, 16, 25, 25, 16, 25, 30, 40, 16 40. अरे ते नका टाकू.
51.
16 51, 16 51,
आता तुझे घालून बाबू.
अहो 60 करा ना याला काय.
16 60, 16 60, 16 60, 16 60, 70, 80, 90,
काय 70, 70, 90,
1700 करा.
1700, 1700, 17
11,
51 रुपये.
51, 17 51, 60,
60,
70 रुपये.
70, 70, 17 70, 17 70,
त्यातली मागची भाजी
80 करा कडे.
80, 90, 90, 17 90, 17 90, 17 90, 17 90, बापू जाधव.
90 रुपये.
1800, 18 51, 51, 60, 60, 1901, 25, 19 25, 51, 60,
11, 60, 30.
ओ 2011 टाका.
2011, 25, 25, 51, 51, 2051, 60, 70, 80, 90, 90,
25. 70 रुपये. 90 रुपये.
मांडव 2100 चला.
21 1, 21, 21 21, 21 21, 21 21, 25, 25, वडे मोंडा.
बाजू भाजी ताईट बावीसशे टाका.
22 1, 22 1, 22 1, 22 1, 22, 22, 22, 25, 51, 60, 22 60, 70, 80, 23 1, 23 1, 23 1, 23 1, किरण पिंगळे.
3000 रुपये झाले ना? अहो टाका ना. 22 25 टाका. 51 टाका. 60 टाका. माहिती घ्या. 70. 80 टाका. 2300 करा.